सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारानिमित्त सांगली जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावात प्रचारानिमित्त आम्ही फेरी केली. प्रत्येक गावात जाईल तिथं उत्स्फूर्त प्रतिसाद होता, जेणेकरून प्रत्येक जण असं वागत होतं की उमेदवार विशाल पाटील नाही, उमेदवार ते स्वतःच आहे. झालं असं की या भाजपच्या सरकारला सामान्य शेतकरी कंटाळलेला, तरुण कंटाळलेले, महिला कंटाळलेले, व्यापारी कंटाळलेले. चीड होती पण ती बोलून दाखवता येत नव्हती, कारण रोज बातम्या पेपरला येत होते की आज ईडीने ह्याला अटक केली, सीबीआयने त्याला अटक केली. देशाच्या दोन मुख्यमंत्री, दोन राज्याचे मुख्यमंत्री ईडीने अटक केले. अशा परिस्थितीत किती जरी भाजपवर राग होता तरी आपण लय बोलून चालणार नाही म्हणून लोक शांतपणे शांतपणे वाट बघत होते ती मतदानाची, किंवा मतदानातूनच या भाजपला आपण धडा शिकूया. आता ही वाट पाहता पाहता झालं असं की शिस्तीत शिस्तीत वातावरण असं होऊ लागलं की राग तर भाजपवर काढायचा आहे, पण भाजप त्यांच्या सेटलमेंटच्या राजकारणातून विरोधात उमेदवारच येऊ देत नाहीत. खानापूर तालुक्याचा एक कार्यकर्ता परवा कुठल्या तरी टीव्हीच्या मुलाखतीत म्हटला की परिस्थिती अशी झाली आहे की जिंकणारं घोडं तबेल्यात बांधले आणि लंगडं घोडं पळवा लावले. मला पण सांगायचा एक पैलवान गडी म्हणतो, मी पलुसचाच आहे, मी इथं असतो, मी इथं असतो, काय करायला येतो गावात माहित नाही पण येतो. त्या पैलवानानं कुणी उभं केलं, का उभं केलं हे न कळण्यात पण सांगलीची जनता येडी नाही. आता आम्हाला नावं घेता येत नाहीत, मला आणि बाळासाहेबाला, पण तुम्हाला सगळ्यांना घेता येते, त्यामुळे तुम्हाला मी काय घ्यायला लावणार नाही. पण अडचण ही आमची जरा राजकीय आहे. काही वर्षापूर्वी आमच्या कदम घराण्यात आणि दादा घराण्यात थोडा वाद होता. खूप लोकांनी प्रयत्न केला एकत्र झाले पाहिजेत. ह्या ठिकाणी स्वर्गीय गुंडादाजींचे वंशज आहेत, स्वर्गीय वसंतराव पुदारे दादांचे वंशज आहेत, खाशाबांनांचे वंशज आहेत. या सगळ्यांनी प्रयत्न केला की आम्ही कुठेतरी एक आलो पाहिजे आणि आम्ही एक आलो सुद्धा, पण शरीर फक्त एकत्र आम्ही फिरायचो, मनाने आम्ही एक आलो नव्हतो. पुन्हा आम्हाला आमची अडचण लक्षात आली आणि अडचण चुका लक्षात आल्या आणि आम्ही ठरवलं की आता आपण मनाने सुद्धा एक व्हायचं. आणि गेल्या तात्या वर्ष दोन वर्षाच्या काळात एवढं मनोमिलन झालं की आमचं सगळं मनाने एकच वागायचं पद्धत सुरू झाली आणि एकच वागायला सुरू झाली. आता मन एक झाले, मात्र शरीर एकत्र यायला अडचण झाली. आता आमची इच्छा खूप आहे की आम्ही एकत्र भाषण करावी, एकत्र सभेला जायचं, पण तसं करता येईना. आणि हे जे षडयंत्र आमच्यावर आणले, आम्हाला जी अडचण आणलेली, ही का आली, कशी आली? कुणाला तरी जळण होते की हे पुन्हा ह्या सांगली जिल्ह्याचं काँग्रेस पक्षाचं नेतृत्व राज्यावर राज्य करेल, पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची गादी ही सांगली जिल्ह्याला मिळेल. आज डॉक्टर विश्वजीत कदमांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना असा माणूस मिळालाय जो ह्या राज्याचं नेतृत्व समर्थपणे करू शकेल. त्याच्यात ती क्षमता आहे, आवाका आहे, कामाची पद्धत आहे, नेतृत्व गुण आहेत, संस्था चांगले चालवतात, संस्थेत वेळ देतात, सर्वसामान्यांसाठी जास्तीत जास्त निधी खेचून आणतात, वक्तृत्व चांगलं आहे, युवकांना आणि वयस्करांना एकत्रित नेण्याची त्यांची क्षमता आहे. आणि त्याला साथीला वसंतदादांच्या विचाराची लोक, वसंतदादांना मानणारे राज्यभरातली सगळी लोक विशाल पाटलाच्या तोंडातनं सांगतात की आता आम्ही सगळ्यांनी नेतृत्व मानलंय, ते विश्वजीत कदमांचं मानलंय. पण हे कुणाला तरी आवडलं नाही. आता आम्ही निवडणुकीत लढायचा निर्णय घेतला, तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सांगलीत उपस्थित राहिला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद होता, भाड्याने आणली नव्हती. आज पण एक सभा झाली आहे, आज पण सांगलीत एक सभा झाली, त्या सभेचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. त्या व्हिडिओ बघून तुम्ही तिथं आलेल्या लोकांचे चेहरे बघून ओळखू शकाल की हाजरीवर आणलेली माणसं. प्रामाणिकपणे तुम्ही प्रेमाने त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सांगलीत आलात, वातावरण निर्मिती केलं. आमच्यातलं एकटं म्हटला आता अर्ज भरलाय, माघारीचा विचार करू, लगेच जनतेतनं घ्यायची नाही, लढायचं. आणि तुमच्या रेट्यामुळे लढायचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सगळ्या नेत्यांचे फोन येऊ लागले, बाळासाहेबांना एवढा त्रास झाला, दबाव त्यांच्यावर आणायला लागले. बाळासाहेब सांगत होते माझ्या हातात नाही, जनतेच्या हातात गेले निवडणूक, मी नाही सांगू शकत. मीच विशालला उभं केले, मीच विशालला पुढे केले. रोज विशाल बद्दल मी टीव्हीवर सांगत होतो की सांगली सोडणार नाही, मी नाही सांगू शकत थांब म्हणून. रोज दबाव आणला गेला बाळासाहेब कदमांवर. मला सांगितलं गेलं राजकारण संपेल, पुढे राजकारणात पुढे येऊ शकणार नाही, थांबा. मग धमकीनं आम्ही ऐकत नाही, मग आमिष चालू केली, राज्यसभा देतो, विधान परिषद देतो. मी सांगितलं हे बंड माझं नाही आहे, हे बंड माझ्या स्वार्थासाठी नाही आहे. माझ्या स्वार्थासाठी असतं किंवा माझ्या वैयक्तिक मेहनतीचं बंड असतं तर मी घेतली असती खासदारकी राज्यसभेची, निवांत गेलो असतो दिल्लीला.
पण ज्या लोकांच्या प्रेमामुळे मला ही पद लोक देतात, त्या लोकांची इच्छा असेल की विशालनी लढावं, तर जनतेच्या भावनेशी बेमानी वसंतदादाचा नातू करू शकत नाही. निर्णय काही हो, निकाल काही लागो, तुम्ही मला माझ्या तुमच्या मनाचा खासदार केलंय, ह्यात माझं समाधान आहे. आणि तुम्ही जर ठरवलं असेल, जर तुम्ही ठरवलंच असेल आणि देवाने ठरवलं असेल की विशाल पाटलांनी खासदार व्हायचं, तर मागच्या दारानं राज्यसभेत जाण्यापेक्षा पुढच्या दारानं बंद दार तुमच्या प्रेमाच्या लातानं फोडून मी लोकसभेत आज जाऊ शकतोय. मला विश्वास. प्रत्येक गावात जाईल तिथं, प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं एवढं प्रेम तुम्ही दाखवता. आज 35 वर्ष झाली वसंतदादांचं निधन होऊन, 35 वर्ष झाली. 35 वर्षानंतर मधल्या काळात आमचा संपर्क कमी पडला, आमचे वडील आजारी होते, त्यांचा संपर्क कमी पडला, तरी मी तुमच्या गावात येतो, तुम्ही मला खांद्यावर घेताय, गळ्यात मिठ्या मारताय, उचलून नेताय, दंगा करताय, घोषणा देताय. एवढं प्रेम तुम्ही वसंतदादांच्या 35 वर्षानंतर सुद्धा इथं उभे असलेली, खेळत असलेली पोरांचा 35 वर्षापूर्वी जन्मही झाला नव्हता, ती सुद्धा मुलं म्हणतात की आमच्या वडिलांचे संस्कार आमच्यावर आहेत, घरात आमच्या गोष्टी ऐकतो की वसंतदादांनी काय केलं होतं. या 35 वर्षानंतर तुम्ही सुद्धा आमच्यावर एवढं प्रेम करता हे ऐकून आमचं मन भरावलं गेलं. आम्ही कुठेतरी चुकलो असू कदाचित, त्या आजारीच्या काळात आम्हाला राजकारण काय असते, वसंतदादा का मोठे झाले आम्हाला कळलं नाही. कामं केली असतील प्रत्येक दादांनी मंत्री असताना, पण संपर्क कमी पडला म्हणून 14 आणि 19ला तुम्ही आम्हाला पराभूत केलं. का केलं ते आम्हाला समजलं. आमच्यात बदल घरा लागणार हे आम्हाला जाणीव झाली. घरात बसून निर्णय घेतला, नाही आम्हाला ती राज्यसभा पाहिजे. आता ज्या लोकांनी आम्हाला एवढं उचलून धरले त्या लोकांसाठी आता राहिलेलं आयुष्य उपयोगाई आणायचं, तुमच्या सुखात यायचं, तुमच्या दुःखात यायचं, तुमच्या अडचणीच्या काळात, तुमच्या सुखाच्या काळात, तुमच्या प्रत्येक गरजेला नडीला धावून येणं हे आमचं कर्तव्य आहे. वसंतदादांच्या घरात जर मी जन्माला घेतलो असेल तर माझं हेच जबाबदारी आहे, हे मी शिकलो पाहिजे. माझ्यावर अन्याय झाला, अन्याय झाला मीच म्हणत होतो 25 वर्ष. तुम्हाला आता वाटायला लागला अन्याय झाला, पण खरं तर माझ्यावर अन्याय झालेला नाही. वसंतदादांचा नातू म्हणून वसंतदादांच्या घरात मी जन्माला आलो, ह्याच्याहून मोठं न्याय देवानी माझ्यावर काय करावं. पण पक्षावर अन्याय होतो हे मी प्रत्येक वेळी बोलून दाखवतो. हा पक्ष उभा करायला जे परिश्रम घेतले डॉक्टर कदम साहेबांनी घेतले, वसंतदादांनी घेतले. 90 वर्षापासून वसंतदादा ह्या काँग्रेस पक्षासाठी लढतायत, त्यांचं कुटुंब आजही लढते.
7 दिवसापूर्वी आलेल्या पैलवानासाठी शिवसेना म्हणते त्याला तिकीट दिलं पाहिजे, नाही ते मी आघाडी मोडतो. 90 वर्ष जे राबते कुटुंब तुमच्यासाठी, आमची एवढीच अपेक्षा होती. बाळासाहेबांनी आणि आम्ही दोघांनी तेच सांगितलं, तुम्ही फक्त एक दिवस म्हणा आम्ही आघाडी तोडतो, विशाल पाटला तिकीट देणार नसाल तर तुम्ही एक दिवस म्हणा, दुसऱ्या दिवशी मीच म्हणतो तिकीट नको, एवढं म्हणून तर बघा कोण येतो, कुठला येतो, काय बोलतो. परवा दिवशी संजय राऊत साहेब शिर्डीला गेले होते. शिर्डीला गेले होते आणि शिर्डीमध्ये तात्या लोकसभेचा उमेदवार शिवसेनाचा आहे. शेठ भाऊ शिवसेनाचा उमेदवार आहे. शिर्डीला गेले, शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेतलं, बाहेर आले, प्रेसशी बोलले. प्रेसशी बोलता बोलता पहिली गोष्ट म्हटले की साईबाबांचं दर्शन घेतलं. दुसरी ओळ, तुमचा उमेदवार आहे त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. दुसरी ओळ म्हटले विशाल पाटलाची लोकसभेचा बंडखोरी केल्याबद्दल काँग्रेस पक्षातनं हकालपट्टी झाली. अरे बाबा, किती तुला काय दिलंय की तू सांगलीचा विषय सोडणार? काय चाललंय? 2 महिने टीव्हीवर फक्त मी अर्ज भरतोय तर टीव्हीवर लोकसभा राष्ट्रात, राज्यात लागले, देशात लागले का फक्त सांगलीचीच लोकसभा लागले असं टीव्हीवर दुसरा विषयच नाही. आज आले, आज पण प्रेस घेतली, आज मिटिंग घेतली. शरद पवार साहेब आले होते. शरद पवार साहेबांच्या सभेला प्रचंड मोठी गर्दी, 200-250 लोक तासगावच्या सभेला जमली होती. हे कार्यालय निम्म तर भरलं होतं, कोहिनूर कार्यालय, 500 कपाशीचं कार्यालय निम्म भरलं होतं. तिथं संजय राऊत साहेब बोलले की विशाल पाटील भाजपची बी टीम आहे. खालनं लोक हसू लागले. म्हणजे आता अशी परिस्थिती राऊत साहेबांची झाली की रोज सकाळी सांगलीचं नाव काढल्याशिवाय, विशाल पाटलाचं नाव काढल्याशिवाय यांना रात्रीची झोपच लागत. आज उद्धव ठाकरे साहेबांची सभा आज पण आहे. काय ताकद लावतात बघा. ही दोघं रोज भाषण करतात, दोन्ही उमेदवार. ही महाविकास आघाडी आहे, ही महायुती आहे. दोघे एकामेकावर लढले पाहिजे. महायुतीचा उमेदवार महाविकास आघाडीच्या उमेदवाराबद्दल काही बोलत नाही, महाविकास आघाडीचा उमेदवार महायुतीच्या उमेदवार काही बोलत नाही. दोघं फक्त सकाळ संध्याकाळ विशाल पाटील, विशाल पाटील आणि विशाल.
आणि पुन्हा म्हणतात अपक्षाचं काय चालतंय, अपक्षाचं काय. हा अपक्ष नाही आहे, हा जनतेचा उमेदवार आहे आणि जनता आता तुम्हाला घरी बसवायला तयार झाली. कुठली मोठी मोठी लोक आणली. योगी आदित्यनाथ साहेब मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे आले. उत्तर प्रदेशची एवढी चांगली अवस्था आहे की उत्तर प्रदेशचे निम्मे लोक सांगली जिल्ह्यात, महाराष्ट्रात नोकरीला अन्ना खाण्यासाठी येतात, त्यांना तिथं पोटा पाण्याला मिळत नाही. अशा राज्याचे मुख्यमंत्री सांगलीत येऊन, म्हणजे मला वाटतं सांगली जिल्ह्याचं उत्पन्न त्या अखंड उत्तर प्रदेशच्या उत्पन्नापेक्षा जास्त असेल. तर ते आपल्याला येऊन शानपणा सांगायला लागले की खासदार कोण असावा. तर काल योगी आदित्यनाथजी आले, त्याच्या आधी काहीतरी गडकरी साहेब आज येणार होते, आले का नाही माहित नाही. आज पवार साहेब आले, रात्री उद्धव ठाकरे आले, उद्या अमित शाह येणार आहेत, परवा स्मृती इराणी येणार आहेत, मग कोण म्हटले नरेंद्र मोदी बी येणार आहे. मी तर ऐकले कोण तर परवा म्हटलं की डोनाल्ड ट्रम्पला अमेरिकेतनं बोलवणार आहेत विशाल पाटलाला पाडायला. तुम्ही आता जगाच्या बाहेर पृथ्वी तलाला सोडून पण कुणी बी इथं भाषणाला आणलं, चर्चेला आणलं तर तुमचे यंदा डाळ शिजत नाही. लोकांनी ठरवलंय. ह्या जो व्यक्तीनं 10 वर्ष खासदारकी भोगली, फक्त तुमच्या खांद्यावर हात लावला, कधी तुमचा खिसा कापून नेला तुम्हाला अजूनही कळलेलं नाही. राजा राजा म्हणत आपला बाजा वाजवला, असा हा खासदार. दुर्दैवानं आमच्या नाकर्तेपणा मी कबूलच करतो, आम्ही कमी पडलो म्हणून तुम्हाला 10 वर्ष असा खासदार सोसावा लागला, मी तुमची क्षमा मागतो. आम्ही कमी पडलो म्हणून तुमच्या वेळेला आले, आता आम्ही कमी पडणार नाही. या सांगलीचा खासदार कसा असावा हे 5 वर्ष मी तुम्हाला दाखवणार आणि मी तुम्हाला दाखवू शकलो नाही तर पुन्हा तुमच्या पुढे मतं मागायला येणार नाही. रोज टीव्हीवर तुमचा मुद्दा मांडेन, रोज त्या लोकसभेला बंद पाडेन, एवढा प्रभावीपणे बोलीन. तुमचे प्रत्येक प्रश्न, आज शहरीकरणाचे प्रश्न आहेत, मराठा आरक्षणाचे मोठे प्रश्न आहेत, धनगर आरक्षणाचे प्रश्न आहेत, एकाही प्रश्नावर या खासदाराला बोलता आलं का? फक्त प्रॉपर्टी कशी घ्यायची, कारखाना कसा घ्यायचा, दुपटी तिपटीनं कसा विकायचा, परत कुणाची जमिनी कशी लाटायची. आज काहीच चालना म्हणून काही तुमच्यातल्या काही लोकांनी टीव्हीवर किंवा मोबाईलवर बघितलं असेल, आता नवीन फंडा काहीच चालना होईनाच काय, म्हणून आता नवीन फंडा काढलाय जातीवाद. आता विसरलेलं हिंदू प्रेम संजय काकांचा जागा झालेला आहे. तू देवळाच्या जमिनी लाटतोस, आता कारखाना, तासगाव कारखाना मी सभासद काढले, 94% काय 95% सभासद हिंदू आहेत.
मग हिंदूंचाच कारखाना लुटलास ना. मी नागेवाडी काढला, नागेवाडीला 93% सभासद नागेवाडी कारखान्याचे हिंदूच आहेत. आता सांगेवाडीच्या शरद काकाने सांगितलं, देवस्थान आहे, आपल्या हिंदूंचं देवस्थान आहे ना, त्याची जमीन लाटलीस. आणि आता प्रेम उठू आलं, आता विशाल पाटील झाला मुसलमान, तू झाला हिंदू, मत पाहिजेत म्हणून. एवढा धर्मप्रिय होता तर ज्या वेळेला ह्या मतदारसंघात पूर आला होता त्या पुराच्या वेळेला खासदार म्हणून तू कुठे होता? आला का तुमच्याकडे मदतीला आला का? आम्ही तुमच्याकडे आलो, आम्ही पूर्ण पूर भागात जतपर्यंत फिरलो, लोकांना सांगितलं आमच्या लोकांना चपात्या भाकऱ्या नाहीत, तिथल्या माता भगिनींकडून भाकऱ्या लाटून जनावराला चारा ट्रक ट्रक भरून इथं येऊन वाटून गेलो. पूर ओसरला नाही तर आला करोना. आम्हाला पण पोरं आहेत लहान, त्यात दोन पोरीच आहेत, आम्हाला बी काळजी आहे जीवाची, काय झालं तर. महाराष्ट्रात नव्हे देशात पहिल्यांदा साखर कारखाने सॅनिटायझर बसवू शकतात हे वसंतदादा कारखान्याने दाखवलं. कोट्यावधी रुपये सगळ्यांनी कमवले, आम्ही मोफत सॅनिटायझर वाटले सगळीकडे जाऊन. त्यावेळेला खासदार गायब होते. लोकांनी विचारलं कुठं आहेत खासदार, कुठं आहेत खासदार? त्यांचा कार्यकर्ता म्हणतो नाही नाही, खासदारांचा जीव महत्वाचा आहे, लाख बरोबर लाखोचा पोशिंदा जगतो. आणि आता आले राजकारण सांगायला की आम्ही हिंदू आहे आणि म्हणून आम्हाला मत टाकलं पाहिजे. ही इलेक्शन आता धर्माची राहिली नाही, ही इलेक्शन आता कुठल्याही फालतू विषयावर राहिली नाही. ही निवडणूक आता अस्तित्वाची, सांगली जिल्ह्याची अस्मितेची निवडणूक झालेली. आम्हाला अडचणी येतील, आम्हाला सगळे येतील, मिनिट खूप एकच मिनिट राहिलाय म्हणून मी तुम्हाला सांगतो. हो, लोक म्हणतात काय होणार आता, विशाल पाटील विमानात बसलेले, आम्ही विमानाचा पायलट गायब केला म्हणतात. मी विमानात बसताना खूप विचार करून बसलेलो आहे. बुर्लीचं भाषण तुम्ही ऐकलं असेल विमानाचं माझं. मी ज्या विमानात बसलोय त्या विमानाचा पायलट मला चांगला मिळाला, माझा त्या पायलटवर पूर्ण विश्वास आहे. त्या पायलटला ह्या आघाडीनं बाजूला उतरून घेतले अशी चर्चा आहे, पण माझा पायलट एवढा समर्थ आहे की तो खाली बसून रिमोट कंट्रोलने माझं विमान दिल्लीला पोहोचवू शकतो, हा मला विश्वास आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत ह्या लिफाफा चिन्ह, आपल्या लिफाफा चिन्ह मिळालंय. लिफाफा चिन्ह मिळत असताना माझं नाव मतदार यादीत खाली टाकायचा प्रयत्न केला, माझं नाव वरनं खाली यावं, खालची खाली राहावं, लोकांना सापडू नये म्हणून प्रयत्न झाला.
एक मिनिट ऐक. खाली आणायचा प्रयत्न केला. खाली आणता आणता 17 नंबरला नाव माझं गेलं. मी याला काळजीत पडलो, 17 नंबर नाव पडलं, आता करायचं काय, करायचं काय म्हटल्यावर तोपर्यंत योगायोगानं एका मशीनवर 16च नाव बसलं. माझं नाव गेलं नवीन मशीनवर 17 नंबरला, पण पहिलं. चोर म्हणतात, चोर म्हणतात नाव विशालचं खाली आणा, देव म्हणतो ह्याला वर न्या, वर न्या, वर न्या. अभिनंदन आपल्या सगळ्यांनी चांगला कार्यक्रम घेतला. लवकरच मतदान करून आम्हाला विजयी विनंती करा, विनंती करून थांबतो.
या विशालदादांच्या उमेदवाराला पाठिंबा आहे पलूसमधल्या, मी आवर्जून सांगतो.
जिल्ह्याचे अपक्ष उमेदवार आपले लाडके सगळ्यांचे विशालदादा पाटील हे लिफाफा चिन्हावर उभा राहिले आहेत. खरं तर आपण पक्षाकडून त्यांना मागणी केली, पण पक्षानं त्यांना काही राजकारण घडलं आणि उमेदवारी दिली नाही. पण या सगळ्यांना आपण दाखवून देऊ, हा सांगली जिल्हा दादा घराण्याचा आहे, विशाल दादांचा आहे. ते मुंबई असो नाही दिल्ली असो, ते मुंबईवाले मुंबईचं बघायचं, दिल्लीवाले दिल्लीचं बघायचं, सांगलीचं आम्ही बघणार. आणि विशाल दादांना सगळ्यात जास्त मतानं आम्ही निवडून आणू हा विश्वास आम्ही पलुसकर दादा तुम्हाला इथे देतो. आणि तुम्ही निवडून आलेला आहे दादा, कारण आम्ही माणसात दादांना माणसं आम्हाला विचारत होती काय करायचं, कुठलं हे आहे. मी म्हटलं तुम्ही काय करणार आहे, तर लिफाफा संपलाय विषय दादा, तुम्ही निवडून आलेला आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद.
मंदिरापासून लोक जातात अंबाबाई पदुबाई लक्ष्मीबाई करत. अशा लक्ष्मीबाईच्या मंदिराजवळची आमची 13 एकराची जमीन त्यांनी कारण नसताना आपल्या ताब्यात घेतलेली आहे. आम्ही गावकरी म्हणून शिना आमच्या बी काय चुका झाल्या असतील, शासनाकडून आम्हाला ती जमीन मिळाली नाही, परंतु शासनाकडून त्यांनी ती जमीन खरेदी केली आणि आम्ही तात्या सगळेजण मिळून त्यांना विनंती करायला गेलो, पण त्यांनी आम्हाला घरात सुद्धा घेतलेलं नाही. देवाच्या जमिनी सुद्धा त्यांनी आमच्या गावच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या जमिनी मागं मिळणं म्हणजे अशक्य गोष्ट आहे. परंतु मी तुम्हाला एक सांगतो, आई लक्ष्मीच्या कृपेनं तिने जमीन जर घेतली असली तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या पाच गावचा तळतळाट तिथल्या भक्तांचा ही त्यांना ती लागल्याशिवाय राहणार नाही. दादा, मी तुम्हाला एक सांगतो की कालच्या भाषणामध्ये तिने सांगितलं की ज्या वेळेला सांगली साखर कारखाना हा सगळ्या सभासदांचा कारखाना आहे, परंतु विशालदादांच्या नेतृत्वाखाली कारखाना ज्यावेळेला आला त्यावेळेला दादांनी तो कारखाना स्वतःच्या नावावर केला नाही किंवा तो कारखाना विकला नाही. आज रोजी सुद्धा तो कारखाना आपल्या ताब्यात आहे सभासदांच्या. म्हणून या घराण्याचा इतिहास आहे आणि आपले नेते आणि दादा एकत्र आल्यानंतर जिल्ह्याचं नेतृत्व हे दोघं करू शकतात हे माहिती असल्यामुळं काही अडचणीमुळे आपल्याला तिकीट मिळालं नाही, तरी पण हृदयातले दादा आज टपाल तिकिटीवर लिफाफ्यावर उभा राहिले. आपण सगळ्यांनी मिळून त्यांना भरघोस मताने विजय करूया अशी नम्र विनंती मी तुम्हाला आमच्या गावच्या वतीनं करतो.
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये.
विशालदादांचं आगमन झालेलं आहे. एक नेता या संघाला लाभलेला आहे. वसंतदादांचा नातू ज्यावेळेला संसदेमध्ये गरजेल त्यावेळेला सर्वांना कळेल विशाल दादा क्या चीज है. विशाल दादांचा इरादा नेक है आणि तो नेक मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, फिर पंखों से कुछ नहीं होता. विशाल दादा जैसे इरादा नेक रखने वाले
हॅलो,
टाळ्यांच्या कडकडाटामध्ये दादांचं स्वागत करायचं आहे.
टाका टाका, लगेच टाका.
सर्वांनी बसून घ्यायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे.
हां हां, thank you thank you, टाका.
दादांचं स्वागत टाळ्यांच्या.
आज आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार, या सांगली जिल्ह्यातील मुलुख मैदान तो आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय विशालदादा पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण सर्वांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. वारं फिरलं आमचं ठरलं. या ठिकाणी दादा वेळ कमी आपणाला, आपणच या ठिकाणी सगळ्या जनतेला मार्गदर्शन करावं आपल्या.
या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला गेले 1.5-2 महिने लोकसभेच्या सांगलीच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारी संदर्भात जे काही महाराष्ट्रामध्ये घडलं त्याची सर्व माहिती आपल्या सर्वांनाच आहे. खऱ्या अर्थानं गेल्या 1.5 पासून सांगलीमध्ये काँग्रेसचं पुनर्वैभव मिळवायचं, कदम साहेब असोत, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब असोत, स्वर्गीय प्रकाश बापू पाटील असोत, यांनी खऱ्या अर्थानं सांगलीचा बालेकिल्ला अबाधित ठेवलेला होता. परंतु मधल्या काही काळामध्ये यामध्ये थोडीफार पडझड झाली होती.